नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी जत नगरपरिषद हद्दीत क्रीडा संकुलना पुलिस लोक राजमाता ऐलगे होळकर डीपी प्लॅनला मंजूर आलेले ह्याच्या अगोदर आम्ही त्याचे नामकरण केले होते तेव्हा माझ्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला एक तेव्हा एकशे अठ्ठ्याऐंशीची नोटीसही आली त्याच्यानंतर बहुजन समाजाला मी सोबत घेऊन त्याचा पाठपुरावा करून डी पी प्लॅनवर मंजुरी आलेल्या आहेत जतच्या डी पी प्लॅनच्या नाकाशात पोलीस लोक राजमत आले ते ओळखर क्रीडा संकुलन येऊन आज सहा महिने होऊन गेले तरी कोणत्याही राजकीय नेत्यांनी त्याचं पाठपुरावा केला आणि असून देखील त्याचं उद्घाटन आता आजोबा कोणीही डोक्यात घेतलेलं नाही आज जत तालुक्याचे आमदार विक्रमदा सावंत आहेत धनगर समाजी नेते आमदार गोपीचंद पडळकर आहेत विश्वजित कदम आहेत जिल्ह्याचे खासदार विशालदादा आहेत कवठेमंगा तालुक्याचे सुमंतई आमदार आहेत जयंत पाटील साहेब आमदार आहेत ह्या सर्वांना धनगर समाजाचं मतदान पाहिजेल आहे बहुजन समाजाचं मतदान पाहिजेल आहे परंतु यांना कोणालाही अहिलेदी होळकर क्रीडा संकुलांचं उद्घाटन घेण्यासाठी वेळ नाही कारण त्यांचं त्यांच्याकडे कान डोळा आहे फक्त धनगर समाजाच्या मतासाठी बहुजन समाज मतासाठी नुसता समाजाचा वापर करतायत हेतून जर जर तिने येत्या सव्वीस सप्टेंबर बद्दल जर त्याचं उद्घाटन जर नाही केलं तर आम्ही जत तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व बहुजना समाजाला एकत्र करून त्याचं सव्वीस सप्टेंबरला मोठं भव्य उद्घाटन आम्ही घेतलं जाईल आणि येत्या काळात जर या शासकीय जर कोणी उद्घाटन नाही घेतलं तर तो कोणीही नेता असू दे त्याला तिची काही लायकी इथून पुढे येत्या इलेक्शन आम्ही दाखवून देऊ आपल्या जे एम न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा